HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
हा विजय फक्त एकाचा नसून पूर्ण मालेगाव तालुक्याचा आहे. हा विजय फक्त सत्याचा, निस्वार्थी, निप्रेमी व स्वच्छ चारित्र्य व्यक्तीचा आहे. हा विजय म्हणजे लाखांनी मतधिक्याने निवडून आले साहेब. फक्त लीड हा एक लाखाचा आहे. आणि
या प्रचंड जीतचे श्रेय आमच्या महाराष्ट्राच्या सर्व लाडक्या बहिणींना जातं व सर्व कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांना जातं. तसेच मालेगाव तालुक्याची तमाम जनता साहेबांच्या पाठीशी आहे आणि नेहमीच राहणार. सर्वांना जय महाराष्ट्र आणि दादा साहेबांना व शिंदे गटाच्या सर्व टीमला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मालेगाव तालुक्यातील हा ऐतिहासिक विजय मानला पाहिजे, कारण की एक लाख सहा हजार मतांनी साहेब निवडून आलेले आहेत. तरी माझी या सर्व गोष्टीमध्ये दादासाहेब प्रामुख्याने दादासाहेबांचाच विजय हा. त्याचं कारण असं आहे की दादासाहेबांनी कधी त्यांच्या मंत्रिपदाची हवा त्यांच्या डोक्यात जाऊ दिली नाही. गोर गरीब कुठलाही माणूस राहू द्या, श्रीमंत राहू द्या, वयस्कर राहू द्या, त्या माणसाने कधीच कोणाचा भेदभाव केला नाही. तो माणूस प्रत्यक्ष साहेबांना भेटला, त्याचमुळे हा विजय हा आपण पूर्णपणे संपादन करू शकलो. आणि दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो की ज्या पद्धतीने जे वातावरण त्यांनी निर्माण केलं होतं, कोणी दंड थोपटून राहिलं, कोणी हात थोपटून राहिलो, आज सर्वांना सांगतो मी, आता तुम्ही लक्षात ठेवा, आता साहेबांची सटकली आहे, आली रे आली तुमची पाळी.
भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.